पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील देवतोरणे देवतोरणे यात्रा इथं हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात. देवतोरणे गावच्या सरपंच आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. ताई, काय सांगाल यात्रेबद्दल?
काळभैरवनाथ महाराजांचं हे श्रद्धास्थान आहे. काळभैरवनाथ महाराजांचे हे पुण्य पावनभूमी आहे. देवतोरणे गावामध्ये माघ पौर्णिमेच्या दिवशी खेड तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील प्रत्येक गावगावची लोक येतात. इथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असते माघ पौर्णिमेच्या दिवशी. अशाच लोकांचं म्हणजे श्रद्धास्थान म्हणून हे देवस्थान आहे. खूप मोठी यात्रा भरत असते, लाखोंनी गर्दी ह्या गावामध्ये भरत असते. असे हे देवतोरणे गाव म्हणून श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते.
काय सांगाल यात्रेबद्दल?
हे तोरणे हे तोरणे गावचं खेड तालुक्यातून एक महाराष्ट्राचं ग्रामदैवत आहे. अतिशय प्राचीन काळापासून या ठिकाणी ही यात्रा भरत असते आणि या यात्रेचा नियम आहे असा की बैलगाड्याचा या ठिकाणी घाट सुद्धा असतो, तळी भंडारा असतो आणि आनंदाने सर्व लोक या ठिकाणी येतात. हा एक अतिशय चांगल्या प्रकारचं हे दैवत मला जो जेव्हापासून आठवतो तोपर्यंत मी या देवाला कायम येत असतो. खूप मोठी यात्रा असते. हे दैवत म्हणजे जागृत देवस्थान आहे, काळभैरवनाथ जागृत देवस्थान आहे. आणि या उत्सवानिमित्त मी MAVAL चोवीस तासला खूप खूप शुभेच्छा देतो की तुम्ही एवढ्या लांबून येऊन या ठिकाणी या उत्सवाची यात्रेची तुम्ही या ठिकाणी सर्व शोभा वाढवली, त्याबद्दल वाघमारे सरांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
पूर्वी लोक बैलगाड्या घेऊन यायचे, आता कसं सोयी सुविधा झाल्यामुळे लोक वाहनांनी, फोर व्हीलरनी, टू व्हीलर वरती येतात जास्त करून. पूर्वी बैलगाड्या घेऊन लोक इथपर्यंत पोहोचायची, दोन दोन दिवस रात यायची आणि बकरा बकरं मारली जायची, देवाला बकरं मारली जातात. देवाचं एवढं का पवित्र स्थान आहे की लोक प्रत्येक गावांमध्ये विनाम घेऊन गाड्या मोकळत असतात, परंतु आमच्या गावामध्ये देवाचे श्रद्धास्थान असल्यामुळे बैलगाड्या हे देवाच्या नावाने सोडले जातात. एवढं हे देवाचं श्रद्धास्थान आहे.
बोलणार आहे का?
चांगले कोळेकर वापी यांच्याकडून एकशे एक रुपये
श्री काळभैरवनाथ महाराजांचा उत्सव आणि या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित झालेले आहेत. नवसाचे बैलगाडे सोडले जातात आणि या ठिकाणी प्रत्येक जण त्यांचा नवस पूर्ण करण्यासाठी तळी भंडार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी ज्यांचे नवस आहेत ते नवस नवस फेडले जात आहेत. तळी भंडार या ठिकाणी
संस्थेचे अध्यक्ष गणेश गोरे आपण या ठिकाणी उपस्थित झाला. सॉरी, गणेश गावे
मंदिरामध्ये भाविक दर्शनासाठी गर्दी केलेली आहे.
गाडे कुठं असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे. आपल्याकडून या ठिकाणी आपल्याला सोडताय बाबासाहेब संताराम कदम यांच्याकडून दोनशे एक
लोकांनी रांगा लावलेल्या आहेत. काय सांगाल यात्रेबद्दल?
अतिशय मोठा उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि भरपूर या ठिकाणी भाविक भक्त दर्शनाला येत आहेत. आमदार बाबाजी शेठ काळे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या समेत सर्व खेड तालुक्यातील शिवसेना परिवार या ठिकाणी आज दर्शनासाठी आला होता. आदरणीय सचिन भाऊ आयर या ठिकाणी येणार होते, पण काही कारणास्तव त्या ठिकाणी आले नाही. बाकी तालुक्यातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आले होते. सर्वांना या ठिकाणी आज चैत पौर्णिमेच्या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भाविकांनी रांगा लावलेल्या आहेत आणि या ठिकाणी प्रत्येकांना दर्शन दिलं जातंय. काय सांगाल नेमकं?
आमचे देवतोरणे गावचे काळभैरवनाथ हे नवसाला पावले. आमचे काळभैरवनाथ आहे. आमच्या देवतोरणेला देव हे समजांचं पूर्ण काम व्यवस्थित होत्यात, नवस पूर्ण होत्यात आणि लांबून लांबून फार खेड तालुक्यातून, फार महाराष्ट्रातून समजी लोक या भैरवनाथाला दर्शनाला येतात. तर हा देवस्थान मई नवसाला पावणार आहे. हा देवस्थान लय कडक आहे आणि हा देवस्थान एकदा नवस बोलला तो नवस फेडला नाही ना, एक नंबरचा हा देवस्थान खतरनाक आहे, कारण की हा नव हा नवसाला पावलीच आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
भाविकांच्या या ठिकाणी रांगा आहेत. बरोबर. नाही बंद. काय सांगाल यात्रेबद्दल?
नका या.
काय सांगाल यात्रेबद्दल?
सालाबाद प्रमाणे याही वर्षी जसा उत्सव साजरा करतो त्या त्याचप्रमाणे ह्याही वर्षी उत्सव साजरा करतोय. एक आत्मिक समाधान आहे आणि बरं वाटतं मंदिरात येऊन.
तर सर्वांची या ठिकाणी रांगा लावलेल्या आहेत.
नवसाचे गाडे सोडण्यात येत असतात. नवसाचे गाडे काळ भैरवनाथ महाराजांसाठी या ठिकाणी सोडण्यात येत असतात. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील देवतोरणे श्री काळभैरवनाथ महाराजांचा उत्सव आणि या उत्सवानिमित्त लाखोची गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि पुणे जिल्ह्यामधनं या ठिकाणी नागरिक येत असतात आणि जे नवसाचे बैलगाडे आहेत या ठिकाणी सोडण्यात येत असतात. तर नवसाचे बैलगाडे देवाच्या नावाने देवाच्या दारामध्ये हे बैलगाडे सोडले जातात. तर प्रत्येकांचे या ठिकाणी देवाच्या दारामध्ये जे बैलगाडे सोडले जातात, जे नवसाचे बैलगाडे आहेत आणि एक उत्साहाचं वातावरण असतं. सर्व शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या यात्रेमध्ये खेड तालुक्याच्या बरोबरीने मावळ तालुक्यामधनं पण नागरिक येतात. काय सांगाल यात्रेबद्दल, काय सांगाल?
कशाबद्दल? ही यात्रा पूर्वीपासूनच वडिलोपार्जित सर्वजण इथं येत असतात. काळभैरवनाथावर ज्यांची श्रद्धा आहे ते भाविक दरवर्षी येतात. स्वतःची बैलगाडी असेल, बै बैल असेल, बैलगाड्याची घेऊन येतात, दर्शन घेतात आणि आनंदात यात्रा दरवर्षी पार पडत असते. खूप लोकांची या देवावर श्रद्धा आहे आणि हे देवस्थान जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं.
तर जागृत देव, प्रत्येक शेतकरी आपली बैलगाड्याची बैल या देवाच्या दारामध्ये घेऊन येत असतात सजवून आणि बैल ही बैलगाड्याची आहेत, पण शेतकऱ्याचा अत्यानंद या ठिकाणी दिसून येत आहे. तर या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात आणि गेल्या अनेक वर्षाची परंपरा या ठिकाणी.
तिथं जाऊ चला.
खेड तालुक्यातील देवतोरणे या देवतोरणे यात्रेनिमित्त जी बैलगाडा घाटामध्ये गाडी नंबरात येत नाहीत असे बैलगाडे या ठिकाणी सोडण्यात येत असतात आणि खेड मावळ मधून जास्त बैलगाडी या ठिकाणी आहेत. देवाच्या नावावर या ठिकाणी गाडे सोडले जातात.
आपलाही देवतोरणे ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतो.
खेड तालुक्यातील देवतोरणे श्री काळ भैरवनाथ महाराजाच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी बैलगाडा मालकाच्या वतीनं बैल सोडण्यात येतात आणि गाडा सोडल्यानंतर इथून होणाऱ्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकात येत असतात. अशी ही परिस्थिती आहे. या ठिकाणी केवळ बैलगाडा सोडले जातात पण सेकंद सांगितले जात नाही. बर, या बैलगाडा घाटाबद्दल कोण माहिती देणार?
यात्रेची शोभा वाढवली त्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन, सरचे स्वागत.
सरपंच काय सांगाल? हा,
आपला सन्मान होतोय, सन्मानात स्वीकार करायचा.
बैलगाडा घाटाबद्दल काय सांगाल?
हा बैलगाडा घाट म्हणजे हा नवसाचा बैलगाडा घाट आहे आणि पूर्वीपासून बैलगाडा मालक एक इथं नवसाला पावणारे बर काळभैरवनाथ देवस्थान आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी बैलगाडा मालक आपले नवसाचे बैलगाडे घेऊन येतात आणि या ठिकाणी आपले बैलगाडे पळवले जातात. त्याचप्रमाणे आपण जो काही नवस असेल तो नवस बोलला तर येथील हा नवस हा नवसाला पावणारा असं हे काळभैरवनाथ महाराजांचं देवस्थान आहे. त्यामुळं लाखो भाविक या प्रत्येक वर्षी या यात्रेला येऊन मोठ्या आनंदाने उत्साहाने आपले नवसाचे बैलगाडे पळवून यात्रेची शोभा वाढवतात आणि यापुढील काळात अशीच यात्रा मोठ्या स्वरूपात साजरी हो, हो, हो अशी मी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा या श्री काळभैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व बैलगाडा मालकांचे, बैलगाडा शौकीनांचे, भाविक भक्तांचे यात्रा कमिटीच्या वतीने आणि श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीने तसेच श्री काळभैरवनाथ ग्रामस्थान देवतोरणे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
तर या ठिकाणी बैलगाडा ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून आहे. ज्या बैलगाडा मालकांचा गाडा सोडण्यात येतो त्यांचा या ठिकाणी सन्मानही केला जातोय. देवतोरणे तरुणांची मोठ्या प्रमाणात या यात्रेला गर्दी आहे. तर काही तरुण आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि यात्रेबद्दल काय सांगा?
प्रथमेश संभाजी राळे, मी कोयेगावचा आहे. एक पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आमच्या काळभैरवनाथ महाराजांचं हे मंदिर आहे आणि खूप वर्षांपासून हे जी यात्रा चालली आहे हिला दरवर्षी मोठ्या मोठ्या स्वरूप मोठ्या यात्रेचं स्वरूप आलेलं आहे आणि ह्या वर्षी रविवार आल्यामुळं खूप मोठी गर्दी या यात्रेमध्ये आलेली आहे आणि काळभैरवनाथ महाराजांचे हे कुलदैवत असल्यामुळं स सर्व लोकांचं स श्रद्धास्थान आहे.
काय सांगाल यात्रेबद्दल, कसं इथं आल्यास कसं वाटलं? तर बरेच जण तरुण आहेत आणि या ठिकाणी आल्यानंतर बाबा काय सांगाल यात्रेबद्दल?
यात्रेबद्दल काय, आता आम्ही जवळ दहा वर्ष झाले यात्रेला येतो, इथं वादबान करतोय, सगळं आनंदात आनंद आहे सगळा आमचा इथे येऊन. चालतंय.
देवतोरणे यात्रेमध्ये या ठिकाणी बकऱ्याचा बळी दिला जातो आणि त्यानंतर सर्व पाहुणे एकत्रित येऊन या ठिकाणी रानामध्येच जेवण केलं जातं. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून आहे. तर या ठिकाणी जे यात्रेमध्ये आलेले जे सहभागी आहे, काय सांगाल यात्रेबद्दल?
काय नाही सांगणार.
बर, तर या ठिकाणी जे जेवण बनवत आहेत आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत की एकदम रानामध्ये या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल यात्रेबद्दल?
माझं नाव शारदा दत्तात्रय कचाटे. आमची पिढ्यानपिढ्यापासून ही परंपरा चालू आहे आणि आम्ही दरवर्षी येतो देवाला इथं.
बरं, रा, रानामध्ये स्वयंपाक बनवता येते पण चुलीवर, त्याबद्दल काय सांगाल?
मग ते आम्हाला करावंच लागतं इथं, देवाचं आहे म्हणून.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक कुटुंब या ठिकाणी रानामध्ये जेवण करतं आणि जेवण करून सर्व हा इथला प्रसाद घेऊन जात असतात. आणि प्रत्येक म्हणजे खेड तालुका असेल, मावळ तालुका असेल, पुणे जिल्ह्यामधनं या ठिकाणी भाविक येत असतात. या ठिकाणी रानामध्ये हा बकरं दिल्यानंतर बकऱ्याचा निवद शिजवला जातो आणि सर्व पाहुणे एकत्रित येऊन या ठिकाणी जेवण केलं जातंय. काय सांगाल, किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
आता मलाच नाही नेमकं सांगता येत.
तरी किती वर्ष झाली?
मी गेल्या वर्षापासून येते.
बर, गेल्या वर्षापासून या ठिकाणी हे येत आहेत. तर या ठिकाणी रानामध्ये जे जेवण केलं जातं, महिला मिळून या ठिकाणी जेवण करतायत. आ इतर वेळी ह्या महिला गॅसवर स्वयंपाक करत असतात, पण आता देवतोरणे इथली जी ही श्री काळ भैरवनाथ महाराजांचा उ- उत्सव आहे, यानिमित्त सर्व महिला चुलीवर स्वयंपाक बनवतात. हा वेगळाच अनुभव आहे. पूर्वीच्या ज्या महिला होत्या त्या चुलीवर स्वयंपाक बनवायच्या, त्या आता बाजूला बसलेल्या आहेत, पण नवीन सुनांना चुलीवर स्वयंपाक बनवण्याची प्रॅक्टिस सुरू दिसती इथं. तर शहरी भागातलेही कुटुंब या ठिकाणी पोचलेले आहेत. काय सांगाल यात्रेबद्दल, कसं वाटलंय?
यात्रेत गेलोच नाही अजून, स्वयंपाकच चाललाय. जेवण झाल्यावर जाणार यात्रेत.